केल्याशिवाय राहणार नाही.
पोषण आहाराचा ठेका इस्कॉन कंपनीने दिलेला मागे घ्या, इस्कॉन कंपनीने
मागे घ्या, मागे घ्या.
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मी शालेय पोषण आहार या विषयावरती काल कलेक्टर ऑफिस या ठिकाणी मोठं आंदोलन त्या ठिकाणी काढलेलं होतं आणि त्या ठिकाणी उपस्थित होते डहाणूचे विधानसभाचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले, तसेच लालबावट्याचे कार्यकर्ते उपस्थित होते आणि सर्व महिला भगिनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने आणि कोणकोणते विषय त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला मांडले तो आजच्या या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही जर बघितला ना तर कोणकोणता विषय घेतलेला आहे तो तुम्हाला माहीतच पडेल. तर फक्त हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. चला आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर जो आजचा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, हा मोर्चा पोषण आहार योजना जी आहे या योजनेच्या ज्या शिजवणाऱ्या भगिनी आहेत, ज्या बचत गट आहेत, ज्या महिला आहेत, त्यांचा हा मोर्चा आहे. पालघर जिल्हा परिषदेने काही दिवसापूर्वी हा पोषण आहार जे अन्न शिजवण्याचं जो जे काही टेंडर आहे हे ठेका एका इस्कॉन कंपनीला दिलेला आहे आणि इस्कॉन कंपनीला दिल्यामुळे जवळजवळ पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये स्पेसिफिक म्हणजे पालघर जिल्ह्याचं जर आपण सांगायचं ठरवलं तरी जवळजवळ साडेचार ते पाच हजार महिला ज्या भगिनी आहेत ह्या आज पोषण आहार शिजवतात आणि ही योजना एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवपासून ही राज्यामध्ये सुरू आहे आणि त्यावेळेसपासून ह्या आमच्या भगिनी सर्व त्या ठिकाणी काम करतात. सुरुवातीला शासनाने काही मानधन दिलं नाही तरीसुद्धा या भगिनींनी कोणतंही मानधन न घेता त्यांनी हे काम केलेलं आहे आहार शिजवण्याचं. आणि आज जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून ह्या सर्व आमच्या भगिनी आपण पाहतात सर्व इथे जमलेल्या आहेत. ह्या भगिनी ह्या पोषण आहार शिजवतात आणि अचानक हे इस्कॉन कंपनीला टेंडर दिल्यामुळे ह्यांच्यावर आज बेरोजगारी आणि उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आजचा हा जो मोर्चा आहे हा मोर्चा ह्या कलेक्टर कार्यालयावर अशासाठी आहे की तुम्ही तात्काळ हा निर्णय घेतला पाहिजे का जे काही एका कंपनीला ठेका दिला तो ठेका मागे घेऊन जशा तशाच पूर्व पूर्ववत ह्या सर्व भगिनी आहेत, ज्या बचत गट आहेत, ज्या महिला बचत गट आहेत त्यांनाच त्या पोषण आहार शिजवायला दिला पाहिजे. अशा प्रकारची भूमिका घेऊन आज आम्ही सर्व पोषण आहार संघटना सिटू संलग्न आहे, आम्ही सर्व ह्या जिल्हाधिकारी कार्यालयावर, पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेलो आहोत. आज त्यांनी तो निर्णय मागे घेतला पाहिजे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण पालघर जिल्ह्यातून लाखोच्या संख्येने या सर्व भगिनी रस्त्यावर उतरतील आणि हा निर्णय मागे घ्यायला लावतील. हे आंदोलन तीव्र होऊ नये म्हणून जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांनी आणि इथले जे मुख्य अधिकारी आहेत त्यांनी तत्काळ निर्णय घेऊन हा इस्कॉन कंपनीला दिला ठेका मागे घेऊन पूर्ववत पुन्हा या सर्व बचत गट आणि आमच्या भगिनींना दिला पाहिजे. आजची आमची भूमिका आहे.
इकडे येऊ नये म्हणून मी इकडे नाही आले. मी.
माझी सिन्सिअरिटी दाखवण्यासाठी ते लवकर आले. माझा खरं तर कार्यक्रम सुरू आहे.
हा, आणि कलेक्टर मॅडम आहेत
कलेक्टर मॅडम नाही आहेत, सीओ साहेब पण नाही. आणि ह्याची आम्हाला आमच्या कार्यालयाला ते आहे
तुमच्या कार्यालय सूचना नाही, ते पत्र द्या.
जाधव.
म्हणजे आज तुम्हाला सर्वांना इथे शिकवतो जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजे तुम्ही काय हलक्यावर घेतात काय? ते पत्र आहे की नाही ते बघा. पोलिसांना दिले का? पोलिसांना का?
शिक्षण विभागाला किंवा जिल्हा परिषदला हे बघा. आणि तरी पण माझ्याकडनं काही चुकीने समजण्यामध्ये काही झालं असेल किंवा नजर चुकीने माझं काही राहिलं असेल एखादं पत्र पाहण्यासाठी हे एक्सप्लेन.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट. हा, जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजे सर्वोच्च आहे का नाही इथे? त्याच्या अंडर तुम्ही सर्व येता ना, मग त्यांना माहिती आहे ना की पोषण आहार कोणाशी संबंधित येतो, त्यांनी कळवलं पाहिजे की नाही? ते त्यांनी कळवलं पाहिजे. चला, नाही नाही हे नाही ते आपण मोर्चा घेऊन जायचे.
काय सांगतात?
चला, हा ठेव. आणि
नाही, कलेक्टर पण नाही, सीओ पण नाही.
संबंधित ज्या या विषयाशी जे संबंधित असतील ते उपस्थित राहिले पाहिजे, चर्चा केली पाहिजे.
नसेल ना त्याचा बाप.
इतरही
सीओ साहेब आज मंत्रालयामध्ये मॅडम पण नाही. दोघे येतात ना, त्यांच्या कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर
मग कधी राहतील ते मंत्रालयात?
आता मला कसे सांगतात
सर्व पातेल्याने तांदूळच्या सोय कर, चल ऑर्डर दे, चल. इथेच बसायचे दोन दिवस, उठायचं नाहीये. बघू आपण काय होतं ते. म्हणजे जनता मोठी आहे का हे अधिकाऱ्यांचं मोठं आहे?
आम्ही रांधायची तयारी करतो.
जनतेच्या पैशाचा पगार घेतो आपण. तुम्हाला पत्र दिलं नाही चालणार नाही. इथेच पातेले होतील, इथेच जेव जेवण बनवणार आम्ही.
मी आले ना त्यांच्या.
नाही नाही, चला.
चला. शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद,
पोषण आहाराचं कंत्राट देणारे जिल्हा परिषद मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद.
पोषण आहाराचं कंत्राट देणारे पालघर जिल्ह्याले पोषण आहाराचं कंत्राट खाजगीला देणारा पालघर जिल्हा परिषद मुर्दाबाद.
सासे शालेय पोषण आहार कंत्राट मागे घ्या, पोषण आहार महिला बचत गटाला शिजवायला दिलेच पाहिजे.
मागे घ्या, दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे.
शालेय पोषण आहार महिला
मुर्दाबाद मुर्दाबाद.
इस्कॉन कंपनी दिलेला ठेका मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या.
मागे घेतलाच पाहिजे.
घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे.
अरे हम हमारा हक मांगते, अरे हम हमारा हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते, नहीं किसी से भीख मांगते.
शालेय पोषण आहार संघटना जिंदाबाद, शालेय पोषण आहार संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद
मागे घ्या. पोषण आहार संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
पोषण आहार शिजवायला बचत गटाला दिलाच पाहिजे.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
पोषण आहार शिजवायला बचत गटाला दिलाच पाहिजे.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
शालेय पोषण आहार शिजवायला बचत गटाला दिलाच पाहिजे.
दिलाच पाहिजे, दिलाच.
नहीं चलेगी.
पोषण आहार शिजवायला बचत गटाला दिलाच पाहिजे.
दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे.
बचत गटाला पोषण आहार द्यायला आमचा हक्क आहे. आम- आमचा हक्क आम्हाला दिलाच पाहिजे.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. जिंदाबाद. इस्कॉन कंपनीला दिलेला ठेका रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
इस्कॉन कंपनीला दिलेला ठेका रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
इस्कॉन कंपनीला दिलेला ठेका रद्द झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
इस्कॉन कंपनीला दिलेला ठेका रद्द झालाच पाहिजे.
शालेय पोषण आहार बचत गटाला शिजवायला दिलंच पाहिजे.
दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे.
शालेय पोषण आहार बचत गटाला शिजवायला दिलंच पाहिजे.
दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे.
इस्कॉन कंपनीला दिलेला ठेका इस्कॉन कंपनीला रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
पाच हजार भगिनी बेरोजगार करणारे जिल्हा परिषद मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाच हजार
केल्याशिवाय राहणार नाही.
पोषण आहाराचा ठेका इस्कॉन कंपनीला दिलेला मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
इस्कॉन कंपनीला दिलेला ठेका मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
कंपनीला दिलेला ठेका मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
इस्कॉन कंपनीला दिलेला ठेका मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
इथे थांबू, काही वेळपर्यंत थांबणार इथे. फटाफट आले पाहिजे अधिकारी, तर आतमध्ये घुसून जाऊ.
शालेय पोषण संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शालेय पोषण संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. इस्कॉन कंपनीला ठेका देणारी जिल्हा परिषद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. इस्कॉन कंपनीला ठेका देणारी जिल्हा परिषद शाळा मुर्दाबाद.
नहीं चलेगी. पालघर जिल्हा परिषद की दादागिरी नहीं चलेगी. पालघर जिल्हा परिषद की दादागिरी नहीं चलेगी. पालघर जिल्हा परिषद की हुकुमशाही नहीं चलेगी. शालेय पोषण आहार शिजवायला बचत गटाला दिलाच पाहिजे. शालेय पोषण आहार शिजवायला बचत गटाला दिलाच पाहिजे. शालेय पोषण आहारचा टेंडर इस्कॉन कंपनीला दिलेले जिल्हा परिषद मुर्दाबाद. शालेय पोषण आहार संघटना जिंदाबाद. शालेय पोषण आहार संघटना जिंदाबाद. शालेय पोषण आहार संघटना जिंदाबाद. शालेय पोषण आहार बचत गटाला दिलाच पाहिजे. शालेय पोषण आहार शिजवायला बचत गटाला दिलाच पाहिजे. शालेय पोषण आहारचा ठेका इस्कॉन कंपनीला दिला देणारी जिल्हा परिषद मुर्दाबाद. शालेय पोषण आहार शिजवायला बचत बचत गटाला दिलाच पाहिजे. सी I T U जिंदाबाद. सी I T U जिंदाबाद. पोषण आहार संघटना जिंदाबाद. पोषण आहार संघटना जिंदाबाद. अरे ये तो एक अंगड़ाई है, ये तो एक अंगड़ाई है, ये तो एक अंगड़ाई है. अरे लड़ेंगे.
इस्कॉन कंपनीला दिलेला ठेका जिल्हा परिषदेने रद्द केलाच पाहिजे. इस्कॉन कंपनी मुर्दाबाद. इस्कॉन कंपनी मुर्दाबाद. सीआरटीयू जिंदाबाद. सीआरटीयू जिंदाबाद.
हजारो कुटुंबांना बेरोजगार करणारी इस्कॉन कंपनी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हजारो कुटुंबाच्या पोटावर पाय देणारी इस्कॉन कंपनी मुर्दाबाद.
नाही तुमचा जिल्हा कर्मचाऱ्यांचा एकजुटीचा विजय असो. पोषण आहार कर्मचाऱ्यांचा एकजुटीचा विजय असो. पोषण आहारासाठी खाजगी कंपनीला दिलेलं कंत्राट रद्द करा. पोषण आहाराचं खाजगी कंपनीला दिलेलं कंत्राट रद्द करा. असं कसं करत नाही? असं कसं?
व्हिडिओ आतापर्यंत नांगला हवा असता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनल नसतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नांगा भेटेल. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.